बीडमध्ये प्रचंड मोर्चा अ, <clears throat> निघाला या प्रश्नाच्या बाबतीत आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, अ, जे दोषी आरोपी आहेत त्यांना ताबडतोब अटक करून अ, त्यांच्यावर अ, अ, जलदगती न्यायालयात केस चालली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, ही मागणी घेऊन हे आंदोलन झालं होतं. आणि त्याचबरोबर नैतिकतेच्या कारणाहून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावं असं त्या जाहीर सभेमध्ये मी वक्तव्य केलं होतं की बाबा त्याच्या जवळचा माणूस हा या सगळ्या प्र खंडणीच्या प्रकरणामध्ये आणि खुनाच्या प्रकरणामध्ये गुंतलेला आहे, त्याच्यामुळं नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही माझी पहिल्यापासून मागणी होती. तशा पद्धतीनं आम्ही ती मुख्यमंत्र्याकडं, उपमुख्यमंत्र्याकडं सुद्धा वेळोवेळी मागणी केली होती की तुम्ही धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगा, परंतु काही विलंब लागला हे मान्य जरी असलं तरी आज शेवटी ती मागणी मान्य झालेली आहे, आज राजीनामा झालेला आहे, ही समाधानाची गोष्ट आहे.
आपण म्हणत आहोत की नैतिकतेच्या आधारावरती हा संपूर्ण राजीनामा दिला पाहिजे होता, परंतु आज जर पाहिलं राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे यांचं ट्विट येतं, त्या ट्विटच्या माध्यमातून असं कळतं की त्यांची म्हणजे जी प्रकृती स्थिर नाहीये, त्यांना काही त्रास होतोय, त्यामुळे त्यांनी हा राजीनामा दिलाय. म्हणजे कुठेतरी दोन बाजू ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत त्या राजीनाम्याच्या, असं वाटतंय.
नाही, ॲक्च्युअली त्यांनी राजीनामा पत्रामध्ये काय भाषा वापरलेली आहे ती अधिक महत्त्वाची आणि मला असं वाटतं की त्यांनी त्या राजीनामा पत्रामध्ये नैतिकतेच्या कारणाहूनच राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं आता ते काय बोलतायत म्हणजे त्याच्याबद्दल काही मला काही जास्त बोलता येणार नाही. ते आज काय ट्विट करतायत किंवा उद्या काय ट्विट करतील ह्याच्याबद्दल मी काही अधिक बोलू शकणार नाही, परंतु नैतिकतेच्या कारणाहूनच राजीनामा घेतला असला पाहिजे हे जगजाहीर आहे.
काल फोटो झाले, म्हणजे ते संपूर्ण जे हत्याकांड झालं, संतोष देशमुख यांच्यावरती जो काही हल्ला करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं, निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली, त्याचे फोटोज आले, ते फोटोज आपण पाहिले आणि म्हणजे पहिली प्रतिक्रिया काय वाटते ते फोटोज पाहिल्यानंतर?
हे बघा, ते हे फोटो किंवा त्यांच्या पोस्टमार्टमच्या वेळेसचा सुद्धा फोटो मी पाहिलेला आहे. अतिशय मन सुन्न होतं की एखाद्या माणसाला अशा पद्धतीनं कसं मारलं जाऊ शकतं याच्यावर पहिल्यांदा विश्वास बसत नाही. आणि त्या आरोपींचे ते मारहाण करताना हसतानाचे फोटो, त्यांच्या अंगावर उड्या मारल्या, त्यांच्या तोंडावरती लघुशंका केली, हे सगळे प्रकार जर बघितले तर खरोखरच माणुसकीवरचा विश्वासच आपला उडून जातो आणि त्यामुळं हे फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय सर्वसामान्य माणसामध्ये चीड निर्माण झाली. फार त्याच्या म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर अतिशय या प्रकरणावरती लोकांनी अतिशय खंत व्यक्त केली, अतिशय दुःख व्यक्त केलं आणि त्यामुळं राजीनाम्यासाठी दबाव वाढला आणि त्याच्या त्याचीच परिणिती म्हणून आज राजीनामा झाला आहे असं मला वाटतं.
ज्या पद्धतीने संपूर्ण प्रकरण झालं, आज आपल्याला वाटतंय का आज हे संपूर्ण झालं म्हणजे कुठेतरी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची न्यायाची पहिली पायरी आपण म्हणू शकतो ही चढली गेलेली आहे, परंतु यापुढे जे आता आरोपी आहेत त्यांना म्हणजे पुढची शिक्षा देण्यात येईल किंवा अजून एक आरोपी फरार आहे, या संदर्भात काय आपल्या मागण्या आहेत का अजूनही?
नाही पहा, संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय ज्या दिवशी आरोपपत्र दाखल झालं आणि खरा सूत्रधार कोण आहे हे पोलिसांनी सी I डीने शोधून काढलं, त्यावेळेसच त्यांना न्याय <clears throat> मिळण्याच्या बाबतीत पहिलं पाऊल पडलं आहे. दुसरं पाऊल उज्ज्वल ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची त्या ठिकाणी नेमणूक झाली, ते एक अतिशय सकारात्मक पाऊल सरकारने टाकलेलं आहे. आणि परवाच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की जलद गती न्यायालयात आम्ही न्याय म्हणजे न्याय न्यायालयाला विनंती करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे खटला चालवू आणि लवकरात लवकर आरोपींना फाशी देऊ. ज्या दिवशी ही फाशी दिली जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं संतोष देशमुखच्या कुटुंबांना न्याय मिळाल्यासारखं होईल असं मला वाटतं.
जर लवकर हा राजीनामा झाला असता तर या संपूर्ण संतोष देशमुख यांच्या हत्येचं कुठेतरी राजकारण झालं नसतं असं वाटतंय आपल्याला?
राजकारण काय काही झालंय असं मला वाटत नाही. जी वस्तुस्थिती आहे ती काही जणांनी प्रामाणिकपणाने मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणानं जी काही वस्तुस्थिती आहे ती आता या जो चार्जशीट आहे त्याच्या माध्यमातूनही पुढं आलेली आहे, फोटोच्या माध्यमातून पुढं आलेली आहे. आणि त्यामुळं आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची एकच मागणी आहे की या आरोपींना लवकरात लवकर फाशीच्या फाशी दिली जावी आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा.
अगदी शेवटचा प्रश्न आहे सर, आता यांचा राजीनामा घेण्यात आलाय म्हणजे धनंजय मुंडे यांचा आज राजीनामा घेण्यात आलाय, परंतु ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या संपूर्ण त्या प्रकरणामध्ये ते दोषी ठरतायत असं जे ते थेट म्हणणं अंजली दमानिया ज्या ह्या संपूर्ण संतोष संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी जे ते वारंवार पाठपुरावा करत होत्या त्यांनी सांगितलेलं आहे. आता कुठेतरी त्यांच्या आमदारकीवरती पण टांगती तलवार आहे असं म्हणू शकतो आपण?
नाही, आता हे प्रकरण कुठं जाईल, कारण याच्यामध्ये बरेच लोक उतरलेले आहेत. काही जणांनी ते कृषीमंत्री असताना जे काही भ्रष्टाचार झाला आहे ते बाहेर काढले, काही जणांनी विम्याचं प्रकरण काढले, अंजलीताई दमानिनी यांनी हे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा काढला आहे. त्याच्यामुळे आता नेमकं हे प्रकरण कुठपर्यंत लांबेल हे काही सांगता येत नाही आणि त्याचे काय परिणाम होतील तेही सांगता येत नाही. परंतु आज मंत्रिपदात म्हणजे जे सरकारमध्ये ते असल्यामुळं लोकांच्या मनात शंका होती की न्याय मिळणार नाही, ती शंका आता दूर करण्याचं काम सरकारने केलं आहे असं मला वाटतं.
अ, अगदी शेवटचा प्रश्न सर, आत्ता म्हणजे गेल्या काही दिवसांपासून देशमुख कुटुंबीय जे आहे ते अत्यंत तणावामध्ये जगत होतं, अत्यंत त्यांच्यावरती एक प्रेशर होतं. आज अ, म्हणजे धनंजय देशमुखांशी आपण संवाद साधला का? त्यांची ही संपूर्ण गोष्ट म्हणजे ही संपूर्ण प्रकरण झाल्यानंतर, राजीनामा झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय आपल्याला आली आहे का?
नाही, मी काही आज त्यांच्याशी संपर्क <clears throat> साधला नाही, परंतु मी आज किंवा उद्या त्यांच्याशी फोनवरती या बाबतीत बोलेल. परंतु नेहमी नक्कीच ज्या दिवशीपासून ही हत्या झाली आणि ज्या क्रूरतेनं ही हत्या झाली <clears throat> तेव्हापासून देशमुख कुटुंबीय आणि विशेषतः धनंजय देशमुख हे अतिशय दुःखामध्ये आहेत आणि त्या दुःखातून निश्चितपणाने आता त्यांनी सावरलं पाहिजे आणि कुटुंबाकडं अधिक लक्ष दिलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि मी ते मत <clears throat> त्यांच्यासमोर मांडणार आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत आमदार Prakash Solanki होते. नक्कीच जर पाहिलं तर बीड जे संपूर्ण हत्या प्रकरण होतं त्या हत्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने ही संपूर्ण म्हणजे ह्या ठिकाणी जे ते आता ऍक्शन सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे हे आपण म्हणू शकतो. आणि मुख्य म्हणजे आता सरकारच्या माध्यमातून त्यांचा राजीनामा जो आहे तो घेतला गेलाय, म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो आता घेतला गेलाय, परंतु आता त्यांच्या आमदारकीवरती पण टांगती तलवार आहे का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नेमकं आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नव्या काय अपडेट येणार किंवा सरकारच्या माध्यमातून धनंजय देशमुख संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना काय सजा दिली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.